अळूच्या वड्या करताना पाने स्वच्छ पुसून थोडेसे तेल लावा आणि वरून पीठ पसरवा. यामुळे वड्या चुरचुरीत होतात, कुरकुरीत होतात. लाल भोपळा, कलिंगड, खरबूज यांच्या बिया कडक उन्हात वाळवाव्यात. नंतर सोलून साठवून ठेवाव्यात. पदार्थ गार्निश करण्यासाठी याचा उपयोग होतो. महत्त्वाच्या किचन tips. मेथी धुतल्यानंतर थोडं मीठ लावून ठेवा. तांदूळ शिजवताना लिंबाचा रस घाला, म्हणजे भात पांढरा शुभ्र होतो. पुलाव करताना संत्र्याच्या सालीचे चूर्ण मिसळा, यामुळे पुलावाला सुगंध प्राप्त होतो. सॅलड बनवण्याआधी भाज्या आणि फळं फ्रीजमध्ये ठेवा, मनासारख्या आकारात कापता येतील. रस्सा दाट चविष्ट होण्यासाठी दाण्याचं कूट, नारळाचा खीस मिक्सरला करून रश्श्यात घालावा. कुठलीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, चविष्ट होते. भांड्याला कांद्याचा वास लागला असेल तर थोडा वेळ मिठाच्या पाण्यात घालून ठेवावं. हाताला किंवा पाटावरवंट्याला येणारा मसाल्याचा वास जावा म्हणून त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळा. पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडंसं दूध व बेसन मिसळा, पुऱ्या खुसखुशीत बनतील. मसालेदार पदार्थाची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाची पेस्ट वापर करा. डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात पोह्याचा चुरा मिसळा. दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडं थंड पाणी घाला, दूध खाली लागणार नाही. हिरवे पालेभाज्या लोखंडी कढईत शिजवा, त्यात लोहाचे प्रमाण वाढते. भाज्या, कडधान्य उकळल्यानंतर त्यातील पाणी फेकू नका. त्यात व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स मोठ्या प्रमाणात उरते, त्यामुळे ते फेकू नका. पाणी भाजीत किंवा कणकेत मळताना वापरा. उकळू न घेता हे वाफेवर शिजवू शकता. मित्रांनो, असेच चांगले व्हिडिओ व किचन tips पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. पुलावासाठी मसाला तयार करताना पदार्थ कोरडे भाजून मिक्सरवर दळून द्यावे आणि हा मसाला पाण्यात चांगला उकळू द्यावा. खळखळ उकळी आल्यावर गॅस बंद करून थंड होऊ द्यावे आणि याच पाण्यात भात शिजवा. यामुळे मसाले तोंडात येत नाहीत आणि पुलावाला छान वास व सुगंधही येतो.
ज्वारीचे दळण आणून बरेच दिवस झाल्यावर भाकरी चांगली होत नाही, तर गोल थालीपीठ होत नाही. पीठ भिजवताना त्यात थोडासा शिजलेला भात घालावा, यामुळे भाकरी मोडत नाही. वरणासाठी डाळ शिजवताना त्यात 1 चमचा मेथीची पुरणचुंडी करून ठेवावी. वरण रुचकर होते व पचनास हलके लागते. कोणताही गोड पदार्थ करताना कणकीवर थोडंसं मीठ घातल्यास पदार्थाची चव वाढते. रस काढण्यासाठी घरात ज्युसर नसल्याने फळ किसणीवर खिसावे, छान रस निघतो.